विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी उत्साहामध्ये मतदान पार पडलं. या निवडणुकीच्या निमित्ताने Amravati जिल्ह्याच्या इतिहासामधील सर्वाधिक मतदानाची टक्केवारी नोंदविली गेली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेमध्ये सुमारे 6% मतदानाची टक्केवारी वाढली आहे. संपूर्ण आठही विधानसभा मतदारसंघामध्ये शांततेने विनातक्रार मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी 60 एवढी होती. यामध्ये विक्रमी 6 टक्क्यांनी वाढ होत यावर्षी 66.40% मतदान झाले आहे. मतदानाच्या टक्केवारीमध्ये ही वाढ मोठी आहे. यासोबतच Amravati जिल्ह्याच्या इतिहासातील ही सर्वाधिक मतदानाची टक्केवारी ठरली आहे. मतदानासाठी प्रशासनाने केलेली तयारी, जनजागृती आणि नागरिकांच्या उत्साही सहभागाने मतदानाचा टक्का सुधारला आहे. यावेळी विधानसभा निवडणुकीमध्ये कोणतीही तक्रार आलेली नाही. प्रामुख्याने मतदार यादीमध्ये निवडणुकीपूर्वी 1 लक्षाहून अधिक नवीन मतदार नोंदणी झाली आहे. त्यामुळे मतदार यादीमध्ये नाव नसल्याची कोणतीही तक्रार प्राप्त झालेली नाही. मतदारांनी मतदान प्रक्रियेमध्ये उत्साहामध्ये सहभाग घेतल्याने जिल्ह्यातील मतदानाच्या टक्केवारीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. मतदानामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविल्याबद्दल जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी मतदारांचे आभार मानले आहेत. जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघामध्ये 8,91,003 पुरुष, 7,99,847 महिला आणि तृतीयपंथी 30 अशा एकूण 16,90,880 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. जिल्ह्याची एकूण मतदानाची टक्केवारी 66.40 आहे. Vidarbha news bureau, Amravati.